वास्तुशास्त्रानुसार घरापुढे चुकूनही लावू नका ही अशुभ झाडे, यामुळे तुमची प्रगती कधीच होणार नाही. नंबर एक, चिंच. चिंचेच्या झाडावर वाईट शक्ती वास करतात. खूप मोठे आणि घनदाट असणारे हे झाड घराशेजारी असेल तर घरात सातत्याने आजारपण, अशांती व वादविवाद निर्माण होतात. नंबर दोन, मेहंदी. मेहंदीचे रोपटे सौंदर्य खुलवणारे तसेच औषधी गुणधर्म नियुक्त असते, परंतु वास्तुशास्त्रानुसार हे रोपटे घरापुढे नसावे. मेहंदीच्या रोपट्यात नकारात्मक ऊर्जा वास करते. शुभ कार्यात आवर्जून वापरले जाणारे मेहंदी घरापुढे लावल्यास मात्र मंगल कार्यात अडथळे निर्माण करते. नंबर तीन, उंबर. हिंदू धर्मात उंबराचे झाड अतिशय पवित्र समजले जाते, परंतु वास्तुशास्त्रानुसार उंबराचे झाड घराशेजारी किंवा अंगणात लावणे अशुभ आहे. या झाडामुळे घरात गरिबी येते. घराच्या उत्तरेस उंबराचे झाड असेल तर डोळ्यांचे आजार उद्भवतात. नंबर चार, खजूर. वास्तुशास्त्रानुसार खजुराचे झाड चुकूनही घरापुढे लावू नये. हे झाड जीवनात पैशांची तंगी व आर्थिक संकटी निर्माण करते. नंबर पाच, कापूस. घराशेजारी कापसाचे रोपटे चुकूनही लावू नये. ते अत्यंत अशुभ समजले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे असलेले कापसाचे रोपटे घरात नकारात्मक ऊर्जा पसरवते. परिणामी धनहानी होऊ लागते. कुटुंबाच्या प्रगतीत बाधा येते. नंबर सहा, पिंपळ. पिंपळ वृक्ष दैवी वृक्ष मानला जातो. पिंपळाचे झाड घराच्या पश्चिमेस शुभ समजले जाते. मात्र इतर दिशांना हे झाड असेल तर घराची प्रगती मंदावते. नंबर सात, वड. उंबराप्रमाणेच वडाचे झाड देखील अतिशय पवित्र समजले जाते, परंतु वास्तुशास्त्रानुसार वडाचे झाड घरापुढे किंवा घराशेजारी नसावे. ज्या घराच्या दक्षिणेस वडाचे झाड असते त्या घरातील व्यक्तींचे आयुर्मान अर्थात आयुष्य घटते अशी मान्यता आहे.
नंबर आठ, बोर. वास्तुशास्त्रानुसार बोराचे झाड अतिशय अशुभ आहे. हे काटेरी झाड घरापुढे, अंगणात किंवा आजूबाजूला असेल तर घरात नकारात्मकता पसरते. घरात सतत भीतीचे वातावरण राहते. नंबर नऊ, काटेरी झाडे. गुलाब व कोरफड वगळता इतर कोणतेही काटेरी झाडे घरात लावू नयेत. काटेरी झाडामुळे घरातील आजारपण वाढते, सोबतच जीवनात आर्थिक समस्या उद्भवतात. नंबर दहा, बाभूळ. वास्तुशास्त्राने बाभूळ ही वनस्पती अत्यंत अशुभ मानली आहे. म्हणूनच घरापुढे किंवा घराशेजारी हे रोपटे नसावे, अन्यथा कुटुंबात वादविवाद व मतभेद वाढत जातात. तर मित्रांनो, ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.